मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या सटाणा तालुक्यातील पाहत आहोत. खिरमणी फाट्यावर एका एस टी महामंडळाच्या बसला आग लागली असून सटाणा प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस होती. खिरमणी फाट्यावर ही बस थांबली असताना अचानक बसने पेट घेतला. या बसमध्ये एकूण पस्तीस ते चाळीस प्रवासी होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. बसला आग लागल्यानंतर चालकानं प्रसंगावधान राखत प्रवाशांना बाहेर काढले. पेटलेली आग विझवण्यासाठी चालकाने प्रयत्न केला. यानंतर सटाणा येथून अग्निशमन दलाला तातडीने पाचारण करण्यात आले. तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली होती. आगीचे कारण मात्र अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान आपण स्क्रीनवर पाहू शकतो कशा प्रकारे आगीने बसला पूर्णतः जळून खाक केलेले आहे. ही अशीच प्रकारच्या ताज्या व अचूक निपक्ष बातम्या पाहण्यासाठी एस के नाईन येवला न्यूजला आत्ताच सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा व शेअर करा. एस के नाईन येवला न्यूजसाठी सटाणा प्रतिनिधी सुरेश बच्छाव, सटाणा. मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती, अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती, अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.